प्रहार जनशक्ती पक्षाचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष श्री समाधान हेगडकर यांचा वाढदिवस गरजू व गरीब नागरिकांना अन्नदान करून साजरा. प्रहार जनशक्ती पक्षाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष श्री समाधान हेगडकर यांचा जन्मदिन तीन नऊ दोन हजार चोवीस रोजी सी पी आर हॉस्पिटल शेजारी चौकात गरजू व गरीब नागरिकांना अन्नदान करून साजरा करण्यात आला. श्री समाधान हेगडकर हे गरजू आणि गरीब नागरिकांना सतत मदतीचा हात देत असतात. त्याचबरोबर त्यांनी अनेक नागरिकांना मदत करून मदतीचा हात दिलेला आहे. तसेच वृक्षारोपण, शेणीदान, शालेय साहित्याचे वाटप असे कार्यक्रम घेत असतात. त्यामुळे त्यांची कोल्हापूर जिल्ह्यात एक नवीन ओळख निर्माण झालेली आहे. तसेच त्यांचा वाढदिवसा दिवशी गरजू व गरीब नागरिकांना अन्नदान करून आपला वाढदिवस साजरा करण्यात आला. सदर ना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा समिती दिल्लीचे संस्थापक द अध्यक्ष श्री दत्ता मांजरे तारदाळकर, त्याचबरोबर श्री विकास गायकवाड, तसेच संजय पटकारे, लाडूभाऊ, बाळासाहेब मोटे, आजिम फुलवाले, मुस्ताक मकानदार, संजय वाघमुडे, बाबूराव अडुळकर, हरिदास पोवार, दीपक माने, विकाय घागरे, राहुल कांबळे, सागर कांबळे, सुनील शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते.